पाहुण्यांचे आगमन होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या त्यांचे स्वागत करायचे आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्वांनी जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करायचे.
सात समुद्राच्या पलीकडे नागनागिनीची वस्ती, आनंदरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
चांदीची जोडवी, पतीची खूण, प्रकाशरावांचं नाव घेते मी अलीगडची सून.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, मल्हाररावांचे नाव घेते मी त्यांची.
लावून दोन उभी होती सवासणीच्या मेळ्यात, गुलाबाचं फुल माळ्याच्या मळ्यात, नवरत्नाचा हार आत्याबाईच्या गळ्यात, आत्याबाईच्या पोटी जन्मला हिरा. मामाजीच्या मंदिराला मोत्याचा तुरा, म्या पुजली तुळस तिथं गावला कळस, कळस शोभे सोन्याच्या खांबा, गुढीला पिवळा आंबा, नाजूक केळाचा गाभा, डाव्या डोळ्याची नथ, वर कमर करदुडीचा गोप, चाल असं वर कमर करदुड्याचा गोप, वर निऱ्याचा चोप, डाव्या पायच्या चंपीवर चालणं काय झोप, असं म्हणणं कसं मला आला हस, मी हसते गालात पुसते रंगमालात. रंगमालाची नवई किती, शानपण किती, 32 खेड्याचा कारभार दिला हाती. इसरली मायबाप बहीण भावंडाची नाही आठव, माडी बांधली तीन ताड, पड्यात बांधला आड, आडावर रामफळाचं झाड, रामफळाच्या झाडाला साखरेची फकी, मोहनचं बोलणं अवघड किती.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात.
श्रीराम आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. अलीकड नाशिक पलीकड त्र्यंबक, अलीकड नाशिक पलीकड त्र्यंबक, मध्ये गोदाराम मजला आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला आवडतो श्री
सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, पंढरी सोडून पांडुरंगा गेलासी का दूर, तू इथे नाही म्हणून आटली चंद्रभागा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. तुम्ही टाळ्या वाजवलात की त्यांना थोडासा उत्साह येणार आहे. टाळ्या वाजवा. पडला पाहिजे बॉल आतमध्ये. चपाती कशी होते? गोल गोल ना? चपाती कशी बनते आपल्याकडून? तसं एकाग्र मन करायचंय.
तीळ आम्ही आहोत तर गुळ तुम्ही आहात, तीळ आम्ही आहोत तर गुळ तुम्ही आहात, मिष्टान्न आम्ही आहोत तर त्यातील गोडवा तुम्ही आहात, तर त्यातील गोडवा तुम्ही आहात. वर्षाच्या पहिल्या सणापासून होत आहे सुरुवात, वर्षाच्या पहिल्या सणापासून होत आहे सुरुवात. आमच्याकडून तुम्हास आनंदी मकर संक्रांत, आमच्याकडून तुम्हास आनंदी मकर संक्रांत. धार्मिक रूढी जपायची म्हणून हे हळदी कुंकू नाही, तर त्या निमित्ताने आपल्यातील व्यवस्थापन कौशल्य, कलाकुसर दिसते. तसेच औपचारिक व बौद्धिक देवाणघेवाण होते. महिला एकमेकींना भेटतात. उखाण्यातून स्त्रियांची कविवृत्ती जागृत होते व हा आनंद एकमेकींबरोबर वाटला जातो. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संस्कृतीचा वारसा देण्यासाठी हळदी कुंकू करावे. समाजाचं आपण देणं आहोत, मग त्यातील संस्कृती ही आपण जपायलाच हवी आणि हळदी कुंकू हे त्याचेच निमित्त आहे. तीळ आणि गुळासारखी राहावी आपली मैत्री घट्ट आणि मधुरही, तीळ आणि गुळासारखी राहावी आपली मैत्री घट्ट आणि मधुरही. नात्यातील कटुता येथेच संपवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
प्रसारक मंडळाच्या वतीने हळदी कुंकू व तिळगुळ वाटप हा समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिवा माननीय सौ शिल्पाताई ठोकळ यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती.
संक्रांतीपासून ते रथ सप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्याची प्रथा आपल्या महाराष्ट्रात रूढ झालेली आहे. या कार्यक्रमात आसपासच्या सुवासिनी स्त्रियांना आमंत्रित व एकत्रित करून सौभाग्याचं लेणं वाण लुटण्याचं आयोजन केले जाते. यानिमित्त सौभाग्याशी निगडीत वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू विवाहित स्त्रियांना व सुवासिनींना वाटप केले जाते. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाचा सचिवा सौ शिल्पाताई ठोकळ यांच्या विचारधारणेने व प्रेरणेने हा समारंभ सालाबाद प्रमाणे यावर्षीही संपन्न होत आहे. या ठिकाणी आपण वाण लुटण्यासाठी आलो आहोत. आपल्याला देण्यात येणारे वाण हे वैचारिक आहे. उपस्थिती मान्यवर डॉक्टर बकुल जहागीरदार व सौ मालती प्रभाकर हे आरोग्यविषयक विचार आपल्याला देत आहेत. ते कायमस्वरूपी मनात जतन करून ठेवावे आणि त्यानुसार त्यांचा आचरण वेळोवेळी आपल्या जीवनात करावा.
आपले आरोग्य निरोगी राहावे यासाठी दिलेल्या आरोग्यविषयक विचारांनी कायमस्वरूपी आपल्या मनात साठवण करून ठेवावी अशीच अपेक्षा बाळगून सर्व उपस्थितांचे पुन्हा एकदा
डॉक्टर बकुल जहागीरदार यांचे स्वागत संस्थेच्या सचिवा आदरणीय शिल्पाताई ठोकळ यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमाच्या मार्गदर्शक म्हणून लाभलेल्या मालती प्रभाकर यांचे स्वागत संस्थेच्या सचिवा शिल्पाताई ठोकळ यांनी करावे अशीही मी त्यांना विनंती करते. तोडकरी माजी नगरसेविका यांचे स्वागत संस्थेच्या सचिवा माननीय सौ शिल्पाताई ठोकळ यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
मला शाळेमध्ये आल्यापासनं खूप काही मनापासनं जाणवलं. पहिल्यांदा जेव्हा मी शाळेमध्ये प्रवेश केला तेव्हा अतिशय स्वच्छ परिसर, अतिशय उल्लसित वातावरण आणि शिस्तबद्धता, म्हणजे इतकी शिस्तबद्धता की प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन अगदी व्यवस्थित काटेकोरपणे कसं करावं, तर कार्यक्रमाची पत्रिका छापली यांनी केलेली आहे. तरी देखील मला असं वाटतं की अशा प्रकारचे कार्यक्रम जे एकमेकींच्या जवळ आणतील एकमेकींना, हे आपल्या समाजामध्ये पहिली गोष्ट मला असं वाटतं की त्यांचं आहाराकडं थोडंसं लक्ष पाहिजे. एक म्हणजे काय होतं, दोन दोन टोकं असतात. एक म्हणजे मुली काही खातच नाही, कारण त्यांना फारसं काही लक्ष देऊन घरातनं तसं न्यूट्रिशियस फूड कधी कधी दिलं जात नाही, मुद्दामून नव्हे पण नजर चुकीने. म्हणजे आपण जेव्हा डब्बा देतो मुलींना त्याच्यामध्ये युजली प्रमाण कसं पाहिजे डब्याचं की एक 30% ते 40% प्रोटीन्स पाहिजेत, त्याच्यानंतर 30% आहे ते कार्बोहायड्रेट्स, प्रथिनं प्रोटीन्स 30%, कार्बोदक म्हणजे पदार्थ असतात 30% आणि एक 20% फॅट, आणि त्याच्यामध्ये एक रफेज म्हणतात, म्हणजे जे आपण कोशिंबीर म्हणतो अशी. आता हे झालं थिओरॉटिकल. प्रॅक्टिकली काय, तर आपण जी भाजी देतो त्याच्यामध्ये डाळ पातळ आमटीची नव्हे, डाळीचं प्रमाण एक वाटी पाहिजे. ती पाणी घालून पातळ केली तर ते 30% प्रोटीन होत नाही. त्याच्यामुळे डाळ 30% म्हणजे एक वाटी डाळ किंवा सोया असतं आपल्याकडे ते, किंवा आपण मिक्स डाळींचं कधी कधी थालीपीठ करतो अशा प्रकारचं. अशा प्रकारे 30% प्रोटीन पाहिजे. त्याच्यामध्ये पनीर पण येऊ शकतं, त्याच्यामध्ये मोड आलेली धान्य येऊ शकतात, मटकीची उसळ आहे, एक वाटी तेवढी व्हायला पाहिजे. त्याच्याबरोबर 1-1.5 पोळी हे झालं कार्बोदक. त्याच्यामध्ये पोळीमध्ये 1 चमचा तूप घालायला पाहिजे, ते झालं फॅट. आणि थोडंसं एखादं सॅलड.
मध्य वर्ग से आई हूँ, लोअर मध्य वर्ग से आई हूँ, तो ये समझा हम लोगों को कि पढ़ाई के बिना कुछ भी नहीं। आप लोगों को अपने बच्चों को टाइम देना चाहिए। मैं जानती हूँ आप भी काम करते हो, हम लोग भी काम करते हैं। काम करने के बाद भी अपने बच्चों को टाइम देना कंपलसरी है। उनको एटलीस्ट एक दिन में, अगर बच्चा फर्स्ट स्टैंडर्ड से सिक्स स्टैंडर्ड है, एक दिन में 1 घंटा तो बच्चा पढ़ाई करते आपको दिखना चाहिए। अभी मैडम ने बोला आपको, बकुल मैडम ने आहार के बारे में उन्होंने बोला, और आपको टाइम देना चाहिए बच्चों को, उनको कॉन्फिडेंस मिलना चाहिए आपके ऊपर अगर उनको कुछ प्रॉब्लम है तो। और दो चीज़ें, आपको कंपलसरी उनको कुछ ना कुछ एक्सरसाइज करने लगाना चाहिए। वॉकिंग ही सही, 15 मिनट, 20 मिनट, 30 मिनट। अभी जो है हेल्थ इश्यूज में मोटापा बहुत बड़ा इश्यू है, इसके कारण बहुत सारे हेल्थ प्रॉब्लम्स हो सकते हैं आगे। जो खाना हम खाते हैं उसमें बहुत मिलावट है, तो एक एक्सरसाइज कंपलसरी करना। दूसरी चीज़ कंपलसरी करना है प्रेयर करना। बहुत बार हम लोग खुद छोड़ देते कि बच्चे छोटे हैं, अभी प्रेयर नहीं करेंगे, आगे करेंगे। जो आजकल के जो सुसाइड रेट दिख रहा है कॉलेजेस, आईआईटी जैसे कॉलेज में भी होता है, छोटे कॉलेजेस में भी होता है, क्योंकि हमने सिखाया नहीं बच्चों को कि तुम्हारे पास सबसे ज्यादा शक्ति तुम्हारे अंदर है। तो ये जरूरी है, आपको एक दिन में बच्चा पढ़ाई करने के लिए टाइम देना चाहिए, बच्चे को प्रेयर के लिए एक 5 मिनट का टाइम देना चाहिए, उनको समझाना चाहिए प्रेयर से उनको क्या शक्ति मिलती है। आपको खुद को टाइम देना चाहिए बच्चों को, राइट। और एक्सरसाइज रखिए, जो पहले जो सिर्फ इंजीनियरिंग मेडिसिन था, अभी ऐसे नहीं है। आपको इतने सारे फील्ड्स है, कॉमर्स में है, मैनेजमेंट में है, लॉ में है, कम्युनिकेशन में है। अगर आप अभी आपका टाइम थोड़ा बहुत बच्चे को दे देंगे तो वो बच्चे टोटली स्वतंत्र हो जाएंगे। आगे जाके आपको देखने वाले यही बच्चे हैं। तो मेरी रिक्वेस्ट है, ये टाइम जो है अपने बच्चों को दीजिए, कितना भी बिजी रहिए।
आदरणीय निर्मल ठोकळ आमदार आज आपल्या कार्यक्रमात ते उपस्थित नाही आहेत, परंतु त्यांनी जे लावलेले ह्या ठिकाणी वृक्ष आहे त्या वृक्षाला पाणी घालण्याचं, त्या रोपट्याला मोठ्या करण्याचं काम आज शिल्पाबाईंच्या माध्यमातून ह्या ठिकाणी होत आहे. खूप छान कार्यक्रम, बरेच कार्यक्रम तर ह्या ठिकाणी हँडल करतात, खूप कार्यक्रम होतात आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या महिलांना बाहेर पडायला मिळतं, हे सगळ्यात मुख्य कारण आहे. आपण घरात जर बसला असतं तेवढं आवरलं नसतं घरामध्ये, कोण कोण कसंही राहिलं असतं, पण आज ह्या कार्यक्रम उद्देशाने छान स्वच्छ आवरून काही तर लोकांचे विचार घेण्यासाठी ह्या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आपल्याला आपल्या आरोग्याविषयी माहिती ह्या ठिकाणी छान मॅडमनी सांगितली. खरोखरच आपल्या मॅडम खरंच सगळ्यांनी 15 ते 20 मिनिटं का होईना आपण योगा करायला पाहिजे, एक्सरसाइज करायला पाहिजे, जायला पाहिजे. छान स्वतःसाठी वेळ द्या. तुम्ही स्वतः जर स्ट्रॉंग असाल तर तुमच्या मुलांचं भविष्य तुम्ही घडवणार आहात. त्या ठिकाणी हा उद्देश मॅडम छान खूप कार्यक्रम घेतलाय. संक्रांतीच्या निमित्तानं तिळगुळ आणि गोड गोड बोला.
माझं नाव वैशाली घोडके. प्रथम मी मान्यवरांचे आभार मानते की ह्यांनी कार्यक्रमाचं आपल्या आमच्या सर्व पालकांसाठी कार्यक्रमाचं आयोजन केलंय. गेल्या वर्षीपेक्षा या वर्षीचा कार्यक्रम खूप छान झालाय, त्याबद्दल पालकांनी सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं आभार माना. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे डॉक्टर बकुल मॅडम खूप छान मार्गदर्शन केलं पालकांसाठी. आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात, पण कुठेतरी त्याचं खूप छान मार्गदर्शन केलं की बरेच पालक मुलांसाठी वेळ देत नाहीत, तर प्रत्येक पालकांनी मुलांसाठी वेळ दिला पाहिजे. आणि अजून एक शिल्पाताईंनी सांगितलं की मुलांना निगेटिव्ह तुम्ही काही बोलू नका, पॉझिटिव्ह म्हणा की हे तू करू शकतो किंवा असं काही म्हणू नका की तुम्ही करू शकत नाही. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. खूप छान मार्गदर्शन केलं. आणि संक्रांतीच्या निमित्ताने गृहिणीपासून प्रोफेशनल महिला सगळ्या इथं जमा झाल्यात, त्यामुळे एकमेकांचे विचार आम्हाला देवाणघेवाण करता आली आणि खूप छान वाण दिलं तुम्ही आम्हाला, विचारांचं खूप छान वाण आणि खूप महत्त्वाचं आहे, त्याबद्दल पालकवर्गाकडून मी आभार मानते तुमचे.
पण मला असं वाटतं की एक गोष्ट आपल्या आयुष्यात खूप महत्वाची आणि ती म्हणजे छंद. आपल्या आयुष्यामध्ये आता एवढे सगळे जमलात म्हणून मी सांगते, तर तुम्ही कोणत्या वयाचे आहात, किती वयाचे आहात, कसं दिसता, कोणत्या जातीचे आहात किंवा ह्याचं मॅटर करत नाही. तर आयुष्यामध्ये छंद जपायला शिका, त्यामुळं आपण मुलांना काहीतरी देऊ शकतो. छंद म्हणजे काय, तर आता ज्या बायका असतात बघा, घरामध्ये सकाळी स्वयंपाक करणं, मुलांना शाळेत पाठवणं, मग दुपारचा वेळ काय करायचं, टीव्ही ऑन करणे, सिरियल बघणे. तुम्हाला थोडं वाईट वाटेल पण सध्या सत्य परिस्थिती आहे. आणि दुसरी गोष्ट, मैत्रिणीवरती, मोबाईलवरती, व्हॉट्सअपवरती चॅटिंग करणे. जर याच गोष्टी आपण करत राहिलो तर आपल्या मुलांमध्ये आपण काय संस्कार रुजवणार? म्हणून आपल्यामध्ये काय कमतरता आहे आणि आपल्यामध्ये काय चांगलं आहे ते पहिलं शोधा. आणि एका वर्षामध्ये किंवा एक 5 वर्षाचं टार्गेट ठेवा आणि त्या टार्गेटमध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं. तुमचं वय कितीही असू द्या, छोट्या छोट्या गोष्टी सांगते. समजा तुम्हाला मेहंदी येत नसेल, मेहंदी काढायला शिका. रांगोळी येत नसेल, रांगोळी काढायला शिका. साडी ड्रेपिंग चांगली करता येत नसेल ते करा. हेअरस्टाईल करा, लेखन करा, पुस्तकं वाचा. खूप साऱ्या गोष्टी आहेत की जे आपल्या आयुष्यामध्ये वय आपलं लग्न झाल्यानंतर जे करायला मिळत नाही आहे, मग आपण ते करू शकतो. आणि हे करत असताना जर तुम्ही केला तर त्यामुळे तुम्हाला निराशा येणार नाही आणि तुम्हाला बघून तुमच्या मुलांना आदर्श.
वेळ आली निरोपाची स्नेहपूर्वक परतण्याची. आभार आहे निमित्त फक्त, साथ आहे जन्मोजन्माची. आभार आहे निमित्त फक्त, साथ आहे जन्मोजन्माची, साथ आहे जन्मोजन्माची. प्रथम सर्वांना माझा नमस्कार.
एखादे वाक्य पूर्ण करताना पूर्णविराम द्यावाच लागतो. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजेच आभार प्रदर्शन होय.